Hello class, today we are going to learn something very fun and important for your scholarship exam as well as to improve your basic understanding on word formation. We already completed our first class and this is our second class on letters of alphabet, and in this class we will learn how to form words from given letters. This is where we can take a letters to form as many meaningful words as we can. This will help your vocabulary, your spelling mistakes and thinking speed. Then are you ready for that? Then let's get start. काय बोललो काहीच नाही कळालं, आता नक्की कळेल, कारण इथून पुढे जशा जशा क्लास होत जातील आणि तुम्ही जशा पद्धतीने जेवढे जेवढे क्लास कंप्लीट करत असाल तुम्हाला ते नक्कीच कळेल की या ठिकाणी इंग्लिश कोणी कोणी असो तुमच्यासमोर इंग्लिश बोलत असेल, कोणी तुम्ही रीड करत असाल, वाचत असाल, ते सगळ्या सगळं तुम्हाला आराम आरामात कळेल. कारण आता सुरुवातीला आपण नवीन आहेत, मग नवीन आहेत तर आपल्या सुरुवातीला आपण ABCD पासून सुरुवात केली. काल काय केलं आपण ABCD पासून सुरुवात केली. असं पुढं पुढं आपण आज शब्द तयार करणार, असं पुढं पुढं करत करत आपण एक दिवस पूर्णच्या पूर्ण इंग्लिश शिकणार. मग ते तुमच्या स्कॉलरशिप एक्झामसाठी तर कंप्लीट होणारच आहे, पण तुम्हाला इथून पुढे माहिती पाहिजे की तुम्ही इथून पुढे कोणत्याही क्लासमध्ये शिकत असले इंग्लिश तर तुम्हाला शिकायची आहे आणि आज नाही उद्या तुम्हाला शिकण्याची आहे. कारण तुम्हाला हे माहिती पाहिजे की इंग्लिश किती महत्त्वाची आहे. आणि तुम्हाला नसेल माहिती तर घरच्या विचारा इंग्लिश तुमच्या जीवनात किती महत्त्वाची रोल प्ले करते, तर म्हणजे किती महत्त्वाचा रोल आहे इंग्लिशचा ते तुम्हाला सांगू शकतात. मग त्या ठिकाणी तुम्हाला इंग्लिश तर शिकायचीच आहे. तर त्यासाठीच आपण काय केलेलं आहे, स्कॉलरशिप एक्झामसाठी असो किंवा मग कोणत्याही परीक्षेसाठी असो किंवा तुमच्या इंग्लिशसाठी असो, फक्त की तुम्हाला इंग्लिश इम्प्रूव्ह करायची त्यासाठी हे क्लास चालू केलेले आहेत ऑनलाईन यूट्यूबवर. मग या ठिकाणी आपण काल एक क्लास कंप्लीट केली, त्या क्लासमध्ये आपण काय शिकलो होतं, काल आपला टॉपिक पहिला होता लेटर्स ऑफ अल्फाबेट, आजही तोच टॉपिक असणार आहे. पण कालच्या व्हिडिओमध्ये आपण शिकलो होतो की जे लेटर असतात अल्फाबेटमध्ये किती लेटर असतात, 26 लेटर असतात. या 26 लेटरपासून कसे साऊंड निघतात, कोणकोणते साऊंड तयार होतात, ते साऊंड आपण त्या ठिकाणी शिकलो. कारण आता मी बोलायलो ते हे जे साऊंड यायलेत ह्याच्यातून काहीतरी वर्ण तुम्हाला समजायलेत. मी जे मराठीत बोलायलो त्याला आपण वर्ण म्हणतो. मग मी बोलायलो म्हणजे आता हे जसे शब्द यायलेत ह्याचे साऊंड तुमच्यापर्यंत पोहोचायले, तसेच आपण इंग्लिशमध्ये पण त्या लेटरचे साऊंड पाहिले होते की ए बी पासून कोणते साऊंड निघतात, सी पासून कसे निघतात, असे झेडपर्यंत सर्व साऊंड त्या ठिकाणी पाहिले होते. आज आपण काय करणार की ते जे लेटर होते त्या लेटरपासून वर्ड बनवायचे. म्हणजेच आज आपण म्हणू शकतो की आज आपण काय करणार, जादू शिकणार आहेत. जादू कशी शिकणार आहेत, तुम्ही जादूगर कसे होणार आहात. जसे की एक जादूगर असतो, जादूगर काय करतो, अशा काही वस्तू असतात समोर त्याच्या, त्या असं काहीतरी जादू करतो, त्या सगळ्या वस्तू हवेत उडतात आणि त्या एका लाईनने येऊन अशा काहीतरी शेप बनवतात, आकृती बनवतात अशी एखादी. तशाच पद्धतीने तुम्हाला करायचं. काय करायचं या ठिकाणी, जसं की आता ABCD दिसायली तुम्हाला, या ABCDतून काही लेटर मी घेतले, असे ए घेतला, सी घेतला, डी, AFG, त्याच्यानंतर ZY, असे काहीतरी कोणताही एक काही लेटर घेतले, 5-6 लेटर घेतले आणि ते असे समोर टाकले. आणि ते समोर टाकल्याच्या नंतर मी जर अशी जादू केली आणि त्याच्यापासून वेगवेगळे वेगवेगळे असे मिनिंगफुल शब्द बनले, म्हणजेच काय ज्याच्यातून काहीतरी अर्थ निघतो असे शब्द बनले.
असं नाही की कोणताही शब्द मागं पुढं कोणताही करायचा, काय त्याच्यातून काहीतरी अर्थ निघाला पाहिजे, मिनिंग असला पाहिजे त्याला, म्हणजे ते डिक्शनरीत असले पाहिजे, ते आपल्या ऐकण्यात असले पाहिजे, आपल्या वाचण्यात असले पाहिजे, असे शब्द बनवायचे. मग ते शब्द बनवण्यासाठी आपण या ठिकाणी काय करणार आहे, जादू करणार आहे. तर ती जादू कशी होणार आहे, तर त्या जादू करण्यासाठी जसं की आता फॉर एक्झाम्पल याच्यासाठी अगोदर आपल्याला काही नियम पाहिजे, माहिती पाहिजे. एक्झाम्पल घ्यायच्या आधी आपल्याला काही नियम पाहिजेत. म्हणजेच आपण याच्यात ही ॲक्टिव्हिटी कशी वर्क करणार, तर या ॲक्टिव्हिटीत मी काय करणार आहे, तुम्हाला या ठिकाणी काहीतरी लेटर देणार आहे. लेटर म्हणजेच काय, अक्षरं काही ABCDतले 5 6 2 3 असे काहीतरी लेटर मी या ठिकाणी लिहिणार, मागं पुढे ते कुठेही असू शकतात. ते लेटर दिल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं की त्या लेटरमधून जेवढे काही 5-6 लेटर दिलेले असतील त्या लेटरला रिअरेंज करायचं. रिअरेंज करायचं म्हणजेच काय, त्याच्या बरोबर पोझिशनवर त्याला बसवायचं. पोझिशनवर बसवायचं म्हणजेच काय, त्याच्यातून आपण रीड केल्याच्या नंतर आपल्याला कळायला पाहिजे की तो शब्द तयार झाला, म्हणजे त्या शब्दाचा काहीतरी मिनिंग आपल्याला कळलं, असा शब्द तयार करायचा. मग असे शब्द जास्तीत जास्त शब्द जो तयार करल तोच विनर राहील. आणि हेच आजचा गेम असणार आहे. मग या गेममध्ये सुरुवातीला तर मी तुम्हाला सांगेल की कशा पद्धतीने करायचं. आता आपण विनर कसा सांगणार की विनर कोण राहील, तर सुरुवातीला तर मी आता तुम्हाला सांगेल एक्झाम्पल देऊन की कशा पद्धतीने तुम्ही ते करणार, कशा पद्धतीने तुम्ही तो गेम खेळणार. आणि लास्टला काही होमवर्क राहतील 4-5 प्रश्न, त्या 4-5 प्रश्नाचे काही लेटर दिलेले राहतील जे की रिअरेंज करायचे तुम्हाला, आणि ते कमेंटमध्ये सांगायचं. जो सर्वात जास्तीत जास्त त्या लेटरपासून मिनिंगफुल वर्ड बनवल तोच त्याचा काय राहील, विनर राहील. मग त्या ठिकाणी आपण म्हणू शकतो की जर ह्या गेममध्ये तुम्हाला भाग घ्यायचा आणि नंतर शेवटलं तुम्हाला तो गेम खेळायचा, कसा खेळायचा, तर ते जे काही प्रश्न राहतील त्या प्रश्नाचे तुम्हाला उत्तरं त्या ठिकाणी कमेंटमध्ये सांगायचे, ज्याचे सर्वात जास्त येतील तो विनर राहील. मग गेम कसा असणार आहे, तर जसं की मी तुम्हाला आता एक ठिकाणी एक शब्द देतो. काय देतो, या ठिकाणी मी एक शब्द घेतला वर्ड फॉर्मेशनमध्ये, त्याच्यात आपण घेऊ आपण टी, त्याच्यानंतर सी आणि नंतर ए, असे 3 अक्षरं घेतले. शब्द नाही हे काय तर अक्षर आहेत. आता TCA असा एखादा शब्द असतो का, असा याच्यातून TCA असा जर शब्द दिला याला तुम्ही रीड करू शकता का, कसं रीड करणार, रीड करता येणार नाही. मग याच्यातून आपल्याला काय करायचं, वेगवेगळे त्या असे शब्द रीड पण करता आले पाहिजे आणि त्याच्यातून काही मिनिंग पण आपल्याला मिळाला पाहिजे, म्हणजे काही अर्थ पण आपल्याला त्याच्यातून भेटला पाहिजे. मग काय काय बनवू शकतात, जसं की आता मी या ठिकाणी टीच्या नंतर टी तर सुरुवातीला घेऊन काही शब्द तयार होईल असं तर मला वाटत नाही. त्याच्यानंतर सी जर घेतला सुरुवातीला तर सी पासून काय होऊ शकतो, तर CAT, CAT होतो. माहिती आहे CAT म्हणजे काय असतं, कॅट. CAT cat, cat म्हणजे मांजर, हे तुम्हाला माहिती आहे, म्हणजे मिनिंगफुल शब्द तयार झाला. मग एक शब्द तयार झाला. दुसरा शब्द अजून काय तयार होऊ शकतो, आता CTA असा तर काही शब्द तयार होणार नाही. CAT झाला. आता आपण ए जर सुरुवातीला घेतला तर या ठिकाणी एक शब्द असा तयार होईल AT, at, at म्हणतो ना आपण ॲट, मग ॲट शब्द एक तयार होतो. त्याच्यानंतर अजून काय शब्द तयार होईल, त्याच्यानंतर शब्द तयार केला याच्यात आपण असा शब्द तयार करू शकतो C आणि टी, ॲक्ट, ॲक्ट म्हणजे कॅट, ॲट, ॲट असे एका ते तीन अक्षरापासून तीन शब्द तयार झाले आणि ते पण मिनिंगफुल शब्द तयार झाले. अशा पद्धतीने या ठिकाणी आपण काय केले, तीन शब्द तयार केले. मग असे तुम्हाला काही लेटर दिलेले राहतील ज्याचा की काही मिनिंग असणार नाही त्या अक्षराचा, पण त्याला रिअरेंज केल्याच्या नंतर त्याच्यातून काहीतरी मिनिंगफुल लेटर, मिनिंग असणारे असे काही शब्द त्या ठिकाणी तुम्हाला भेटतील. मग तेच तुम्हाला शोधायचे. मग हे झाला तुमचं जसं की पहिलं एक्झाम्पल. आता अजून एखादा आपण या ठिकाणी घेऊ. दुसरं एक्झाम्पल आपण काय घेऊ आता, दुसऱ्या एक्झाम्पलमध्ये आपण पाहू त्या ठिकाणी दुसरं घेऊ आपण आज या ठिकाणी आता STAR, STAR असे काही शब्द घेतले. किती येतं, 1 2 3 4, 4 लेटर येतं. या 4 लेटरला आता आपण वेगवेगळे किती लेटर, किती शब्द तयार करू शकतो ते आपण या ठिकाणी पाहणार. जो सर्वात जास्त शब्द या ठिकाणी तयार करेल तो विनर राहील. मग जसं की आपण या ठिकाणी आता पहिला शब्द गाऊ. पहिला शब्द काय तयार होईल, पहिला शब्द तर आपल्याला या ठिकाणी दिसायला काय दिसायला, पहिला शब्द काय दिसायला, पहिला शब्द दिसायला स्टार. मग STAR star, जसा तसा शब्द तयार होईल एक स्टार. त्याच्यानंतर दुसरा शब्द काय तयार होईल, दुसरा शब्द तयार होईल या ठिकाणी ए स्टार झाला. आता अजून काय होईल, STAR झाला, AT पण तयार होतो, AT at. त्याच्यानंतर तिसरा शब्द काय तयार होईल, ॲट झाल्याच्या नंतर त्याच्यानंतर तयार होईल rat, RAT, RAT rat, RAT rat पण तयार होतो. अजून शब्द काय तयार होईल पहा, याच्यात अजून तयार होईल एस पासून सुरुवात होणारा असा एखादा सॅट, SAT असा तयार होतोय, 4 SAT सॅट तयार होतो. अजून तयार काय होईल, त्याच्यानंतर पाचवा शब्द काय तयार होईल ते पहा, आर्ट. आर्ट कसा आहे, ART जर घेतला तर आर्ट, ART art असा शब्द तयार होईल. म्हणजे पहा 1 2 3 4 शब्द, चारच अक्षर होते, त्याच्यापासून आपण 5 शब्द तर तयार केले. अजून एखादा शब्द या ठिकाणी आपण जर बघितलं तर या ठिकाणी AS जर घेतला तर ॲज, ॲज असा एक शब्द तयार होतो. म्हणजे या 4 अक्षरापासून आपण 6 शब्द तयार केले, 4 अक्षरापासून 6 शब्द तयार केले, ते पण मिनिंगफुल. स्टार आहे, ॲट आहे, रॅट आहे, सॅट आहे, आर्ट आहे, ॲज आहे, असे शब्द तयार झाले. अजून दुसरा एखादा आता एक्झाम्पल स्टार पण कळायला असं तुम्हाला स्टार पासून आपण कसे केले. मग असे शब्द तुम्हाला अक्षर तुम्हाला दिलेले राहतील. शब्द काय म्हणणार आपण याला, काय म्हणणार आपण अक्षर. आता भलेही या ठिकाणी हे एस वेगळा, टी वेगळा, ए वेगळा आणि आर वेगळा दिलेला होता. मग या 4 अक्षरापासून आपण 6 शब्द तयार केले. असंच आता दुसरा एखादा शब्द आपण या ठिकाणी घेऊ, तुम्ही लिहून घेऊ शकता. त्याच्यानंतर काय दुसरा एक शब्द काय घेणार आपण आता, प्लेन घेऊ. Plane, plane, PLANE I N, plane शब्द घेतला. प्लेनपासून आता शब्द कोणकोणते बनणार? त्यात आपण म्हणू शकतो की PLAN, I जर सोडला तर PLAN असा शब्द बनल. PLAN म्हणजेच प्लॅन बनला. त्याच्यानंतर आता काय बनल? लॅन बनल. 2 LAN जर घेतला तर लॅन बनल, LAN LAN. त्याच्यानंतर अजून काय बनू शकतो की ए आणि ए नंतर काय एन, AN जर घेतला तर एन बनल, AN N तयार होईल. असा एक शब्द तयार होतो. अजून शब्द काय तयार होईल ते पहा. अजून आपण म्हणू शकतो या ठिकाणी नॅप, नॅप तयार होतो. 2 3 नंतर 4, 4 कोणता येईल? NAP, NAP असा नॅप पण तयार व्हायला. त्याच्यानंतर अजून काय तयार होईल? अजून काय तयार होईल तर या ठिकाणी PAN जर घेतला, PAN घेतला का आपण? नाही घेतला. 5 नंबरला काय येईल? PAN pan, pan पण येईल. असे वेगवेगळे शब्द आपण जास्तीत जास्त किती तयार करू शकतो, म्हणजे जेवढे तयार होतील तेवढे आपण या ठिकाणी पाहणार. 1 2 3 4 5 अक्षरापासून आपण 5 शब्द तयार केले. असे वेगवेगळे शब्द तुम्हाला तयार करायचे असतात. शेवटला तुम्हाला होमवर्क भेटेल, त्या होमवर्कवरून तुम्ही पाहणार की तुम्हाला किती पद्धतीने वेगवेगळे शब्द तयार करता येईल, तेवढे तुम्ही शब्द कमेंटमध्ये टाईप करणार आणि ते पाठवणार. त्याच्यानंतर दुसरा एक शब्द आपण घेऊ आता. आता याच्यापासून अजूनही शब्द बनत असतील तर ते पण तुम्ही सांगू शकता. त्याच्यानंतरचा दुसरा जेव्हा आपला प्रश्न शब्द राहील तो आपला शब्द राहील ड्रीम, DREA आणि M, dream. आता याच्यातून किती शब्द तयार होतात ते आपण पाहू या ठिकाणी. पहिला शब्द आपण असा म्हणणार तो ड्रीमच तयार व्हायला, DREAM, dream. Dream म्हणजेच काय? स्वप्न. मग ते ड्रीम तर दिलेलंच आहे, मग ते ड्रीम कशाला सोडायचं, ते पहिला तर दिलेलाच आहे, तो तर घेणारच. दुसरा शब्द तयार होणार. दुसरा शब्द काय तयार होईल? आता आपण अजून एक प्लॅन असा करू. सुरुवातीला काय करू आपण, 2 लेटरचे, नंतर 3 लेटरचे, 4 लेटरचे असे तयार करून घेऊ, म्हणजे सोपं जाईल आपल्याला. मग ड्रीम आपण सध्या कॅन्सल ठेवू, आपण अशा पद्धतीने घेऊ. एक पहिला 2 अक्षराचेच पाहायचे फक्त काय तयार होतील. तर AM M AM तयार व्हायला, नंतर AD AD, नंतर तिसरा कोणता होईल? RE री, RE. म्हणजे कोणत्याही शब्दाच्या अगोदर जर री लागला तर त्याचा अपोजिट तयार होतो. जसं की री म्हणजेच काय आहे? प्रिफिक्स आहे, म्हणजे कोणत्याही शब्दाच्या अगोदर ते लागतं. री म्हणजेच काय? पुन्हा. मग त्या ठिकाणी रीचा सुद्धा एक मिनिंग आहे, तर री पण येईल. AM झाला, AD झाला, RE झाला. अजून 2 अक्षराचा एखादा शब्द काय तयार होईल या ठिकाणी जर पाहिलं तर ME, मी पण तयार होईल. ME मी तयार व्हायला, ME मी, मी म्हणजेच मी. त्याच्यानंतर अजून काय तयार होईल पहा, 2 अक्षराचा तर आता दुसरा दिसत नाही. आपण या ठिकाणी आता 2-3 अक्षराचे घेऊ. 3 अक्षराचे कोणकोणते तयार होतील ते पहा. तर या ठिकाणी सर्वात पहिले जर I am झाला, ARE, R पण तयार होतो, ARE R.
ARE R कसा होणार या ठिकाणी? AR आणि E, ARE R पण तयार होतो. त्याच्यानंतर 6 नंबरला अजून काय तयार होईल? RED red तयार होईल, RED red तयार होईल. 7 नंबरला अजून एखादा शब्द RED, तीन अक्षराचेच पाहणार आपण RED. त्याच्यानंतर अजून कोणता तयार होईल? RED झाला, रेड झाला. EAR year तयार होईल, EAR. नंतर आठवा ERA era तयार होईल किंवा एरा, एरा 8. त्याच्यानंतर 9 नंबरला अजून एखादा शब्द सांगा. 9 नंबरला काय तयार होईल? एरा झाला. ARM, ARM राहिला का? ARM राहिला, ARM arm तयार होईल. नंतर या ठिकाणी नंतर दुसरा काय तयार होईल? आर्म झाला. आर्म झाल्याच्या नंतर रॅम तयार होईल, RAM RAM, RAM. त्याच्यानंतर DAM dam तयार होईल, DAM dam. म्हणजे पहा 1 2 3 4 5 पासून आपण 11 तर आतापर्यंतच केले, 2 अक्षराचे आणि 3 अक्षराचे. अजून 4 5 अक्षराचे पण आपण करू शकतो. कोणकोणते करू शकतो त्या ठिकाणी? डॅम झाला, 3 अक्षराचे अजून तर तयार नाही होणार असं वाटतं, की होतही असेल तर त्या ठिकाणी तुम्ही सांगू शकता कमेंटमध्ये. त्याच्यानंतर 4 अक्षराचा आता आपण पाहू 12 नंबरला कोणता राहणार तर mare, MARE mare, MARE mare तयार होईल. त्याच्यानंतर 13 नंबरला DARE dare तयार होईल, DARE dare, mare dare. त्याच्यानंतर 14 नंबरला अजून काय येईल या ठिकाणी? 14 नंबरला येईल read, READ, REAREAD read. त्याच्यानंतर 15 नंबरला डेड, डेडचा पण डी डबल यायला, DEAD, D double यायला, डी तर आपल्याला डबल घ्यायचा नाही. मग दुसरा शब्द अजून तयार होईल, मेयर केला ना आपण, मेयर झाला. त्याच्यानंतर REAM ream, REAM ream. त्याच्यानंतर 15 16 नंबर, 16 नंबरला रीम पण झाला. आता dream, DREAM dream. त्याच्यानंतर अजून या ठिकाणी आपण 3 अक्षराच्या ह्याच्यात MAD mad पण लिहू शकतो, पण मॅड या ठिकाणी लिहिला नाही आपण, या ठिकाणी लिहू 17 नंबरला मॅड, MAD mad. त्याच्यानंतर 18 नंबरला अजून एखादा शब्द काय येईल? मेड म्हणू शकतो आपण, made, MAD made, MADE made. त्याच्यानंतर 19 नंबरला अजून येईल ड्रीम झाला, मेड. त्याच्यानंतर एक अजून आपण घेऊ arm, ARMED, ARMED arm. आणि 20 नंबरला एक शब्द अजून 20 केले, 20 करू कंप्लीट याला. अजून एक शब्द काय तयार होईल पहा या ठिकाणी, असा घेऊ AD made. अशा पद्धतीने 20 शब्द या ठिकाणी तयार झाले. आता 20 शब्द तयार झाल्याच्या नंतर कुठून झाले? 1 2 3 4 5, फक्त 5 अक्षर होते, त्या 5 अक्षरापासून आपण 20 शब्द तयार केले अशा पद्धतीने. मग असेच काही तुम्हाला शब्द तयार करता येत असेल. वर्ड फॉर्मेशन तुम्हाला समजलं असेल. वर्ड फॉर्मेशन कसं करायचं, आपण काही लेटर दिलेले असतील त्या लेटरपासून आपण वर्ड फॉर्म करणार, म्हणजे वर्ड तयार करणार, शब्द तयार करणार या लेटरपासून. मग अशा पद्धतीने लेटर तुम्हाला तयार करायचे, तुम्ही लिहून घेऊ शकता की या अक्षरापासून कशा कशा पद्धतीने लेटर, या कशा कशा पद्धतीचे शब्द तयार होतात. तर त्याच्यानंतर आता याच्यात अजून आपण काय करू, आता होमवर्क घेऊ डायरेक्ट. हे समजलंच असेल कोणत्या कशा पद्धतीने करायचं. तर आता या ठिकाणी वर्ड फॉर्मेशन झाले, याच्यातच आपण एक दुसरा एक टॉपिक शिकू. आणि दुसरा टॉपिक कोणता असणार आहे, तो असणार आहे अल्फाबेटिकल ऑर्डर. अल्फाबेटिकल ऑर्डर म्हणजेच काय, त्याचा तुम्हाला काय करायचं, एक सिक्वेन्स लावायचा. म्हणजेच 1 नंबर कोण येईल, 2 नंबर कोण येईल, 3 नंबर कोण येईल. जसं की तुम्ही आता सकाळी प्रार्थना शाळेत गेल्यानंतर प्रार्थनेला उभे राहता, प्रेयरला, तर कसे राहता, सर्वात समोर कोण असतं, छोटा असतो, नंतर मोठा, नंतर मोठा, मोठा, मोठा करत असा शेवटपर्यंत सर्वात मोठा राहतो. तशा पद्धतीने या ठिकाणी तुम्हाला अल्फाबेटिकल ऑर्डरनुसार त्याला काय करायचं असतं, रिअरेंज करायचं असतं. मग या ठिकाणी तुम्हाला जर काही शब्द दिले, मी शब्द कोणकोणते घेऊ आपण या ठिकाणी, 1 2 3 4 आणि 5 शब्द तयार करू आपण. 5 शब्दात आपण पहिला शब्द कोणता घेणार आहेत, पहिला शब्द आपण या ठिकाणी घेऊ share, SHARE share. दुसरा घेऊ क्लॉक, CLOCK clock. त्याच्यानंतर तिसरा घेऊ ग्रेस, GRACE grace. नंतर घेऊ ब्रेन, BRAIN brain. आणि लास्टला घेऊ आपण ट्रेन, TRAIN train. हे 5 शब्द दिलेले आहेत आणि हे 5च तुमचं होमवर्क राहणार आहे. हेच काय असणार आहे तुमचं होमवर्क. काय करायचं तुम्हाला याच्यापासून, हे जे शब्द आहेत, अक्षर आहेत, SHARE CLOCK GRACE BRAIN TRAIN, याच्यापासून काय करायचे, वेगवेगळे वर्ड तयार करायचे. शेअरपासून कोणकोणते शब्द तयार होतील, या शेअर म्हणजेच SHARE या अक्षरापासून किती शब्द तयार होतील ते तुम्ही कमेंटमध्ये सांगणार. दुसरा क्लॉकपासून कोणकोणते तयार होणार ते सांगणार, ग्रेसपासून कोणकोणते तयार होणार ते सांगणार. असंच करत ब्रेन आणि ट्रेनचे सुद्धा सांगणार. पण या ठिकाणी आपण अल्फाबेटिकल ऑर्डर मांडायला, म्हणजे अल्फाबेटिकल ऑर्डर म्हणजेच काय म्हणू शकतो आपण, आपला या आजचा टॉपिक हे नव्हता, पण याच्यातच आपण शिकून घेऊ तो पण टॉपिक काय असणार आहे जर त्याच्यावर कधी प्रश्न आला तर. या ठिकाणी काय करायचं असतं, सुरुवात पहिले तुम्ही पहिला अक्षर पाहणार. आता प्रत्येक ठिकाणी पहिला अक्षर वेगवेगळे दिलेले आहे, प्रत्येक ठिकाणी येथे SACAGABATA, तर याच्यातूनच तुम्ही अल्फाबेटिकल ऑर्डर सांगू शकता. कशी सांगणार, सर्वात पहिला ABCD अल्फाबेटमध्ये कोण येतं, या सर्वांपैकी ए येतो का, तर या ए येतो, पण या ठिकाणी ए नाही. 2 नंबर कोण येतो, बी, मग बी या ठिकाणी एका तर बी आहे. मग सर्वात पहिले कोणता असणार, 4 नंबरचं, म्हणजे सर्वात पहिले असणार 4 नंबर.
त्याच्यानंतर कोण येईल? आता बी झाला, बी झाल्याच्या नंतर बीच्या नंतर कोण येत असतो? सी. मग सी वाला याच्यात आहे का? तर सी वाला आहे. मग सी वाला कोणता येईल? क्लॉक, म्हणजे 2 नंबरवाला नंतर येईल. त्याच्यापेक्षा मोठा कोण येतो? सीच्या नंतर डी येतो, पण डी नाही. ई एफ जी एच, या ठिकाणी जी दिलेला आहे आपल्याला, जीचा, मग जी येणार ना, A B C D. C झाल्यानंतर डी ई एफ आणि जी, तर जी वाला येईल. मग जी वाला किती नंबर आहे? 3 नंबर, तर 3 नंबर घेणार आपण. त्याच्यानंतर एस आणि टी या दोघात सुरुवातीला कोण येतं? एस येतो, नंतर टी येतो. मग एस वाला आधी येईल 1 आणि टी वाला नंतर म्हणजे 5. तर अशा पद्धतीने याची आपण अल्फाबेटिकल ऑर्डर मांडली. म्हणजे अल्फाबेटिकल ऑर्डरनुसार काय केलं आपण, याला मांडलं. पण कधी कधी काय होतं, या ठिकाणी समजा काही शब्द तुम्हाला सेम दिले, मग तुम्ही पहिला न घेता काय करणार, त्याचा दुसरा घेणार, दुसऱ्या नंबरचा घेणार. जसं या ठिकाणी बी आहे, या ठिकाणी सुद्धा बी असतं, पण या ठिकाणी बी असतं. आता या ठिकाणी दोन्ही शब्द तयार झाले, आपण याला वेगळं करू असं हे झाला. मग आता या दोन्ही सुरुवातीला कोणता राहील? तुम्ही पहिला शब्द पाहणार, बी सेम आहे, त्यामुळे या दोघात तर सांगू शकत नाही. नंतर आर सेम आहे, त्याच्यात सांगू शकत नाही. ए सेम आहे, त्याच्यात सांगू शकत नाही. I same आहे, त्याच्यात सांगू शकत नाही. एन सेम आहे, त्याच्यात सांगू शकत नाही. पण आता याचे संपले, मग 4च अगोदर राहणार, नंतर 5 राहणार. मग 4 नंतर 5 नंतर 3 नंतर नाही 3 नाही, नाही नंतर कोण येईल? 2 येईल. त्याच्यानंतर 2 आल्याच्या नंतर 3 येईल. त्याच्यानंतर या ठिकाणी कोण येईल? मग 1 येईल, एकवाला एसवाला. अशा पद्धतीने याला आपण कंप्लीट करतो. पण असं आता या ठिकाणी तुम्हाला काय करायचं, अल्फाबेटिकल ऑर्डरनं याला त्या ठिकाणी तुम्ही मांडू शकता. पण आपला आजचा टॉपिक काय असणार आहे तो म्हणजेच वर्ड फॉर्मेशन. वर्ड फॉर्मेशनमध्ये तुम्हाला काय करायचं, याचे शब्द तयार करून पाठवायचे. हे झालं ट्रेन आणि हे झालं ब्रेन. शेअरपासून बनवायचे, या प्रत्येक शब्दापासून वेगवेगळे शब्द बनवायचे. जो सर्वात जास्त शब्द याच्यातून बनवल तोच राहील आजचा विनर. तर भेटूया पुन्हा एका नवीन क्लासमध्ये. त्या क्लासमध्ये आता आपण दुसरं काहीतरी एखादा मॅथचा किंवा मग बुद्धिमत्तेचा कोणता तरी एक टॉपिक घेऊ. आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रापर्यंत कोणी आसपास तुमच्या शेजारी पाजारी अशा 5व्या वर्गात शिकत असेल, 4थ्या वर्गात शिकत असेल, 6व्या वर्गात शिकत असेल त्याला शेअर करा. त्याच्यानंतर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.